वा रे वा दुनिया! ओमराजे निंबाळकर खासदार शेतकऱ्यासाठी लढा देत आहेत, पाण्यात छाती इतकाल्या उतरून शेतकऱ्यांची मदत करत आहेत आणि काही शाने काय म्हणतात की ओमराजे निंबाळकर हे फक्त फोटो सेशनसाठी आणि दिखाव्यासाठी करत आहेत. अरे तुम्हाला जे काय तुमचा आनंदाचा शिदा तुम्ही 100 रुपये देऊन आणता, त्याच्यावर कोणाकोणाचे फोटो आहेत ते दिसले नाही तुम्हाला. आणि खताचे पोते 1500 2000ला आणतो, त्याच्यावर कोणाचा फोटो आहे? फोटो सेशन कोण करत आहे याचा विचार करा. मी कोण्याही राजकीय पक्षाचा नाही, मी शेतकऱ्याचा माणूस आहे, शेतकरी आहे मी. ओरिजिनल बोलतो, जे आपल्यासाठी लढते त्याला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. त्याला जर फोटो सेशन करायचंच असलं तर लाख रुपयाचं त्यांनी किट मागवले असत्या, 25 किलो तांदूळ, 25 किलो गहू, 10 बिस्किटचे पुडे आणि गोरगरिबाला देऊन त्यांनी फोटो काढू शकले असते. मात्र त्यांच्या रक्तामध्ये शेतकऱ्यासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे म्हणून ते तेवढ्या छाती इतक्या पाण्यात तिथे जात आहेत. अक्षरशः तिथले शेतकरी सांगत आहेत की जर खासदार साहेब निंबाळकर तिथे नसले तर आमच्यापैकी कोणीही वाचलं नसलं, एका घंट्याच्या आत आम्ही मेलो असतो. कारण तर पोलिसांची सुद्धा हिंमत नव्हती त्या पाण्यामध्ये जाण्याची आणि स्वतः खासदार साहेब त्याच्यात उतरल्यामुळे पोलिसांनीसुद्धा नंतर उतरून तिथल्या लोकांना काढण्यासाठी मदत केली. म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला, काहीही बोलू नका. तुम्ही गावात उभं राहिले तर तुम्हाला 300 मत पडत नाहीत आणि तिथं 3 लाखाच्या लीडने निवडून आलेल्या लोकांना तुम्ही बोलता. म्हणून बोलताना जरा भान ठेवा. जय जवान जय किसान.